नमस्कार, Marathwada Neta YouTube मध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मध्य प्रदेश राजस्थानच्या दौऱ्यावरून महाराष्ट्रात आल्यानंतर लातूरकडे येत असताना अत्यंत महत्वाच्या, जिव्हाळ्याच्या आणि नाजूक विषयावर बोलण्याचा मी ठरवलेला आहे. मित्र, मराठा आरक्षण हे कशा पद्धतीनं हा मार्ग निघणार हे अत्यंत महत्वाचं आहे. पण जरांगे पाटील यांच्या सभेची जर पाहिलं तर लाखो लोकांच्या सभा ह्या म्हणजे सोपा खेळ नाही आणि त्याचा धसका अनेकांनी घेतलेला आहे. ओबीसीचं नुकसान व्हावं, ओबीसीचा वाटा काढून घ्यावा असं आम्ही म्हणणार नाही. छगन भुजबळ हे मंत्री आहेत, त्यांनी जबाबदारीनं बोललं पाहिजे. मोठ्या माणसांनी एकेरीवर बोलणं हे शोभा देत नाही. गाठ माझ्याशी आहे म्हणणं हेही योग्य नाही. दुसऱ्या बाजूला टीपी मुंडे सर हेही बोलले, अनेक जण बोलत आहेत. पण त्या सर्व गोष्टीचा विचार करत असताना अत्यंत संयमानं, धाडसानं हे आंदोलन नेटत आहेत, रेटत आहे. नुकताच त्यांनी 20 जानेवारीला मुंबईमध्ये बेमुदत उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. शासन त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न करत आहे. दुसऱ्या बाजूला ओबीसी हळूहळू कन्सॉलिडेट होत आहे. मध्यंतरी माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरदचंद्र पवार यांचाच मुळात मराठा आंदोलनाला कसा विरोध आहे हे त्यांनी आपल्या भाषणातून सांगितलं. आता छत्रपती शिवाजी राजेंची शपथ घेऊन दिलेला शब्द पाळावा लागणार आहे, कारण वनवा पेटलेला आहे आणि यासाठी लोकशाही रक्षणासाठी तरुण कष्टकरी गरजवंत मराठ्यांना आरक्षण देणं गरजेचं आहे. दुर्दैवानं टोलवा टोलवी, उडवा उडवी न करता दिलेली तारीख का पाळली जात नाही हे सुद्धा तेवढाच महत्वाचं आहे. आणि या आंदोलनाची उपस्थिती, या आंदोलनाला आम्ही अंबाजोगाईची सभा, मुरुडची सभा, औशाची सभा, निलंग्याची सभा, या वेगवेगळ्या सभा याची देही याची डोळा स्वतः हजर राहून पाहिल्या. आम्ही त्या ठिकाणी जरांगे पाटील उपोषणाला बसले होते त्याही गावात गेलो होतो. खरोखर महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या राजकारणात अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं, नियोजनबद्ध पद्धतीनं आणि ज्या पद्धतीनं महात्मा गांधी, जयप्रकाश नारायण यांनी आंदोलन केली त्याच पद्धतीनं या ठिकाणी जरांगे पाटील हे आपलं आंदोलन करत आहेत. मित्र, त्यांच्या बोलण्यातनं वागण्यातनं एक लक्षात येत आहे, मराठा जात माझी आई आहे, मी माझ्या आईशी पैमानी करणार नाही. अहो, प्रत्येक सभेला सर्व पक्षाचे कार्यकर्ते हे हजर होते. तसा विचार केला तर मोठ्या प्रमाणात गाड्या ह्या स्वतः लोकांनी आणल्या होत्या. आणि या सर्व गोष्टीचा विचार करत असताना लोकांच्या भावना ह्या अनावर होत चाललेल्या आहेत. निश्चित यामध्ये कोणी राजकारण करत असेल आम्ही त्याची चूक म्हणणार नाही, पण ज्यांनी शब्द दिलेला आहे तो शब्द पाळणं गरजेचं आहे. तो शब्द आपण कशा प्रकारे पाळणार हेही तेवढंच महत्वाचं आहे. आणि लोकांना भीती वाटते की हे येणाऱ्या लोकसभाच्या निवडणुका, वेगवेगळ्या निवडणुका लागू शकतात आणि ते कारण पुढं करून हा विषय अडगळीत पडण्याची भीती वाटते. खरं म्हणजे युद्ध पातळीवर हा विषय सुटायला हवा. दुर्दैवानं जिल्हा परिषदची निवडणूक असेल, महानगरपालिकेची निवडणूक असेल, हे अत्यंत बेजबाबदार पद्धतीनं लोक हाताळत आहेत. एका बाजूला पंचायत राजची संकल्पना ही धुळेस मिळत चाललेली आहे आणि त्याचबरोबर मनोज जरांगे पाटलावर गावात गावात तांड्यावरून हे जे लोक सहभागी होत आहेत आणि दुर्दैवानं सर्वच सभा रात्री अपरात्री उशिरापर्यंत चालल्या, पण हळूहळू सरकार ज्या पद्धतीनं भूमिका घेत आहे की रेणापूरच्या सभेत काही संयोजकावर गुन्हे दाखल करणं, खरं म्हणजे सभा गावातली का शेतातली याही पेक्षा या सर्व गोष्टीचा विचार करत असताना हा निर्णय लवकरात लवकर झाला पाहिजे. मग एकूण रिझर्वेशन वाढून मिळालं पाहिजे का, देता येतंय का, आणि त्यासाठी काय करावं लागेल हेही पाहणं गरजेचं आहे. ओबीसी समाज हेलम असतील, धनगर असतील, साळी असतील, वंजारी असतील, हे सर्व जण ओबीसीच्या बाजूला आहे. आम्हाला एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित करावा असा वाटतो की करोडपती, अब्जोपती, लखोपती सुद्धा जर ओबीसीचं आरक्षण, मागासवर्गीयाचं आरक्षण आणि त्याचबरोबर हे वेगवेगळ्या आरक्षणचा लाभ घेणार असतील तर ते चुकीचं आहे. आता जरांगे पाटील म्हणतात सरसकट मिळालं पाहिजे, काही जण म्हणतात सरसकट देता येत नाही. पुन्हा जरांगे पाटलांनी खुलासा केला की विदर्भात दिलेला आहे, खानदेशच्या काही भागात दिलेला आहे, उत्तर महाराष्ट्रात दिलेला आहे, मॅक्झिमम मराठवाडा आहे. मग मध्येच एक कोणतरी फुसकी सोडली की काही पुरावे असे आहेत की कुणबीमध्ये मारवाडी येतात, लिंगायत येतात, अमके येतात, तमके येतात. कृपया वाद निर्माण करणं योग्य नाही. याचा अर्थ या जनशक्ती पुन्हा राज्यशक्तीनं झुकावं असं आम्ही म्हणणार नाही, पण प्राण जाय पण वचन निभाय या भूमिकेतून हा सुटला पाहिजे. उद्या मुंबईच्या आंदोलन जेव्हा होईल त्यावेळा परिस्थिती हाताबाहेर जाईल. काही जण विचारवंत असं म्हणतात कुणीही उठेल आणि अशाच पद्धतीने जर आंदोलन करू लागला तर मग लोकशाही राहील का? मित्र, मी मी म्हणणारे अनेक आंदोलन आम्ही पाहिले, पण मराठा आरक्षणासंदर्भात ज्या पद्धतीनं ठसका जो खाल्लेला आहे, ज्यांनी समाजाच्या नावावर मोठे मोठे पदे, साखर कारखाने, बँका मिळवलेले आहेत, त्यांनी समाजाच्या गरजवंत लोकांचा विचार केला नाही. त्यांचा बीपी शुगर वाढतंय, त्यांची झोप मोड होती, त्यांनी ठसका घेतलेला आहे. याचे परिणाम फार गंभीर होतात. आम्ही भीती घालत नाही, पण राज्यकर्त्यांनी देशातील बेकारी, विषमता या अनेक प्रश्नामुळे हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून कुठल्याही परिस्थितीवर लवकरात लवकर हा प्रश्न निकाली निघाला पाहिजे. जर का एकदा हा विषय लोकसभाच्या आचारसंहिता लागेपर्यंत जर नाही सुटला तर निश्चित नो आरक्षण नो इलेक्शन ही लोकांची भूमिका वाढत चाललेली आहे. यामध्ये प्रत्येक ठिकाणी हौसे गवसे नवसे असतात. या ठिकाणी काही चुकीच्या प्रवृत्ती घुसू शकतात, पण त्या समाजाचा किंवा जरांगे पाटलांचा दोष नाही, तर आम्ही म्हणतो आश्वासन दिलेल्या सरकारचा तो दोष आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री शिंदे यांनी, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या सर्वांनी मिळून मुठभर मराठा खातर किंवा 5% नाही 2-3% मराठा खातर 98-92% मराठ्यावर जो अन्याय होतोय तो थांबवला गेला पाहिजे. कुणी म्हणेल इकॉनॉमिकली बॅकवर्डेड क्लासेस यामध्ये आरक्षण द्या, ते नंतर, पण अगोदर या मुलांनी उन्हातान्हात रात्रंदिवस जी मेहनत केलेली आहे, जो कष्ट केलेला आहे, त्या कष्टाचा विचार करून रास्त आणि न्याय मागण्याचा विचार करून शासनाने या ठिकाणी सामंजस्यानं, संयमानं, कायदेशीर पद्धतीनं टिकणारं आरक्षण देतो की थांबा, delay the decision, deny the decision. जेव्हा एखादी गोष्ट हा निर्णय लागत नाही तेव्हा तो निर्णय घ्यायचा नाही.
प्रकारचा समज नव्हे, खात्री होऊ शकते. म्हणून जरांगे पाटलांच्या सारखा एकही आमदार, एकही खासदार नाही. हे फक्त भत्ते वाढवून घेणे, संस्था मिळवणे आणि पुन्हा म्हणायचं आईसच्या भीतीनं आम्ही चाललो. इन्कम टॅक्स, CBI. अरे बाबानो, चोऱ्या करता, डाके टाकता, गरजवंता बघताय काय सामील व्हा. आम्ही पाहिलं अशोकरावजी चव्हाण, धीरज देशमुख हे काही जण काय या सरकारचं करायचं काय, खाली डोसकर वरी पाय बोलले. खरोखर त्यांच्या आयुष्यात त्यांना ह्या घोषणा देण्याचं सुद्धा मनोधैर्य आलं. त्यांचं आम्ही अभिनंदन करू इच्छितो. पण आतापर्यंत जाणीवपूर्वक ते दुर्लक्ष केलं, त्याचं प्रायश्चित्त भोगायला तयार असलं पाहिजे. आणि सर्वांनी मिळून हा प्रश्न लवकरात लवकर सोडवावा, आरक्षण दिलं जावं. जर आरक्षण नाही दिलं तर याचे गंभीर परिणाम होण्याची भीती आम्हाला वाटते. मध्यंतरी प्रकाश आंबेडकर यांनी जानेवारीमध्ये जातीय दंगेचा विषय उद्बोधित केला होता. निश्चित हीही होऊ शकते, कारण पुन्हा पोलीस, मग तुम्ही म्हणाल की लॉ अँड ऑर्डर, कायदा सुव्यवस्था सांभाळायला सरकार काही दुबळा नाही, पण बळाचा वापर करत असताना मानवतेच्या दृष्टिकोनातून जे आजपर्यंत घडलेलं आहे ते सगळं जुने जाऊ द्या, मरणा लागून जाळून किंवा पुरणी टाका म्हणत असताना लवकरात लवकर कसं करायचं, काय करायचं. आणि जसं आपलं युद्ध असतं किंवा एखादा ICU मध्ये पेशंट असतो, ज्या पद्धतीनं गांभीर्यानं सगळं कुटुंब, नातेवाईक हे त्या हॉस्पिटल समोर किंवा जवळ असतात, त्या पद्धतीनं हा विषय नामदार गिरीश महाजन असोत, नामदार अशोकराव असोत, जे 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 सो कॉल्ड नेते आहेत त्या सगळ्या नेत्यांनी, सगळ्या पक्षाच्या सगळ्या नेत्यांनी चुकीचं राजकारण करून आपली मताची पोळी भाजून घेण्याचं पाप न करता ज्या पद्धतीनं खाजगीमध्ये तुम्ही एकत्र बसता, जेवणावळी करता, फायली मंजूर करून घेता आणि का त्या गरीब बिचाऱ्या लोकांना छळताय. सामूहिक बसा एकत्र. तुम्हाला तुमच्या आई बापाची, लेकरा बाळाची शपथ आहे, तुम्ही सर्वांनी ठरवल्यावर काहीही अवघड नाही. याचा अर्थ ओबीसीला वाटोळ करा, नुकसान करा असं नाही, पण यांचा प्रश्न हा टॉप प्रायोरिटी युद्ध पातळीवर सोडवला जावा.
आणि पुन्हा एकदा हेच सांगावंसं वाटतं, मनोज जरांगे ज्या पद्धतीनं जे आंदोलन हाताळत आहे त्याबद्दल त्यांचं खरोखर करावं तेवढं कौतुक थोडं आहे. त्याचबरोबर त्यांच्या आवाजाला साथ देणारे लाखो नव्हे करोडो लोक महाराष्ट्रभर बघायला मिळाले. म्हणून आपल्या मुंबईचं आमरण उपोषण टळावं यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे आणि सामूहिक प्रयत्नातून मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटावा एवढीच अपेक्षा. मित्र हो, Marathwada Neta YouTube subscribe करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, लाईक करा. धन्यवाद.